तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज पण आपण फिशिंग करणार आहे इकडं चिलापी माशांची. तर भेटले तर तुम्हाला नक्की दाखवतो. हे लोकेशन पण दाखवतो तुम्हाला. हे लोकेशन आहे, बघून घ्या. नदी आहे, इंद्रायणी नदी आहे. आपण परत आलो इकडं मी फिशिंग करायला. बघू आता इथं कुठं मासे लागतात ते बघूया. लागलं की दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एक मोठा मांगूर मासा पकडलाय मी. बघा किती मोठा मांगूर मासा आहे हा. हे लोकेशन आहे, हे बघा, इंद्रायणी नदीतून. मांगूरच आहे ना, कॅटफिश. भेटलं नाही आम्हाला, एक मांगूर मासा भेटला आहे. जर अजून काय भेटलं तर तुम्हाला दाखवतोच नक्की. अजून भेटलं तर. लोकेशन चेंज करतोय, त्या लोकेशनवर हो, इकडे या लोकेशनवर होतो मी. तर अजून काय भेटलं तर नक्की दाखवतो तुम्हाला. लय मेहनत केली बरं, मासे काय सापडत नाही. चिलापी, ॲक्च्युली आम्ही चिलापी पकडायला आलो होतो, तर मांगूर मासा भेटला आहे आम्हाला. एक खांद 1 किलोचा असेल. शेवटला तो दाखवतो तुम्हाला मी. ठीक आहे, दाखवतो. लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब पण करा, तुम्ही करत नाही.